वेदनादायी अशी ही घटना आहे की आमच्या एका ताईवरती त्या ठिकाणी अशा पद्धतीने एका हरामखोराने निर्घृणपणे हल्ला केला. दुर्दैवाने त्यावेळेला ऑफिसमध्ये कोण नव्हतं, पण कळल्या कळल्या लोकांनी वाचवायचा प्रयत्न केला. हॉस्पिटलला जाण्याआधीच आमच्या ताईचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. ही घटना अतीव वेदनादायी आहे. काही तासातच पोलिसांनी हरामखोर आरोपीच्या मुसक्या आवळल्या. तीनशे सात, तीनशे दोन सारखे गुन्हे दाखल झालेले आहेत. या हरामखोराला फाशीचीच शिक्षा होणार. आज आम्ही आमच्यातली एक ताई गेली आहे, तिच्या परिवाराच्या सांत्वनासाठी या ठिकाणी आलोय. त्यांना त्यांची लेक तर परत देऊ शकत नाही, पण शेवटी घर उभं राहणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे त्यांच्या परिवारातील वारसाला नोकरी शिवाय इन्शुरन्सचं जे काही त्यांच्याकडे असेल ते त्यांना देण्यात येईल. या घटनेचा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी यांनी अत्यंत गंभीर अशी दखल घेतलेली आहे आणि तात्काळ त्यांनी सूचना दिल्या आहेत. तुम्ही जर पाहिलं असेल तर काही तासामध्ये या माणसाला पकडलं गेलंय. पोलिसांशी जे एस पी आहेत त्यांच्याशीही मी बोलले. या माणसाने कुठल्याही पद्धतीचा आधीचा गुन्हेगार किंवा गुन्हेगारी पार्श्ववृत्ती नाही दिसली पोलिसांना, परंतु त्याने जे काही केलेलं आहे ते कशातून केलंय आणि काय केलंय, एका बाईचा जीव त्या ठिकाणी गेला, एका ताईचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे. त्यामुळे या हरामखोराला कुठल्याही परिस्थितीमध्ये फाशीची शिक्षा होणार. चांगल्यात चांगले वकील, सरकारी वकील म्हणून या केसमध्ये त्या ठिकाणी बघतील, हा मला पूर्ण विश्वास आहे. स्वतः गृहमंत्र्यांनी यामध्ये संबंधित पोलिसांना तशा सूचना दिलेल्या आहेत, ऊर्जा खात्याला तशा सूचना दिलेल्या आहेत की एक ताईचा सोबत जी काही घटना झाली त्याने त्यांचा परिवार वाऱ्यावर येऊ नये यासाठी सरकार म्हणून जे काही करता येतंय ते त्यांच्यासाठी केलं जाते आणि आम्ही सगळेजण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी.
ताई, मला.